हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबविण्याचा निर्णय महामंडळाने घेतला आहे. या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट बसस्थानकांना रोख बक्षीस देऊन गौरविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने कळमेश्वर बसस्थानकाचे मूल्यमापन करण्यासाठी दिनांक 2 ऑगस्टला मूल्यमापन पाहणी समिती कळमेश्वर बसस्थानक येथे दखल झाली. या समितीमध्ये विभागीय नियंत्रक वर्धा प्रताप राठोड, विभागीय कर्मचारी अधिकारी वर्धा राजू करपते, आगार व्यवस्थापक घाटरोड नागपूर फाल्गुन राखडे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक राजेश धुर्वे, वाहतूक निरीक्षक कळमेश्वर बसस्थानक रितेश घोडे, कळमेश्वर बसस्थानक वाहतूक नियंत्रक संतोष अग्निहोत्री, दिलीप माहुरे कळमेश्वर, ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष कृष्णा बगडे गुरुजी, सदस्य ताज मोहम्मद शेख, पतंजली योग समितीचे अध्यक्ष प्रभाकर प्रधान, पत्रकार अरविंद ढोले, राजेश शर्मा, केवल मुंदा फळे, चेतन श्रोते, दीपक ढोले आदी उपस्थित होते. समितीने कळमेश्वर बसस्थानकामधील सुलभ शौचालय, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसस्थानकाची स्वच्छता, परिसर स्वच्छता, बस गाड्या प्लॅटफॉर्मवर लावणे, ओला व सुका कचरा कुंड्या, प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था, बसस्थानकाची रंगरंगोटी, बगीचा, पंखे, प्रवाशासाठी उद्घोषणा प्रणाली, पार्किंग व्यवस्था आदीची पाहणी करून मूल्यमापन केले. मूल्यमापन समितीकडून दुसऱ्यांदा कळमेश्वर बसस्थानकाची पाहणी करण्यात आली.